सर्व प्रेक्षक वर्गांना सप्रेम नमस्कार. आज आपण आलेलो आहोत रेल्वेची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. आता सध्या आपण आहोत धानोरा ते बीड या मार्गावरती. या मार्गापाशीच म्हणजेच जो ब्रिज तयार झालेला आहे, वरवटीचा ब्रिज, त्या ब्रिजच्या साईडलाच या रेल्वेचं पॉवर हाऊस आहे. आणि या पॉवर हाऊसची काय परिस्थिती आहे सध्या, नवीन अपडेट काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशा प्रकारे हे वर्कर पॉवर हाऊसचं काम करत आहेत आणि या पॉवर हाऊसच्या दोन्ही बाजूंनी जे काही नाले खांदलेले आहेत ते दाखवणारच आहे. सध्या हे पॉवर हाऊस आपण पाहत आहोत. हे जे नाले आपल्याला दिसत आहेत, या नाल्यामध्ये रेल्वेसाठी लागणारी जी लाईट आहे त्या लाईटीचं जाळं या नाल्यामधून चित्रित केलेलं आहे. चला तर पाहूया हे नाल्याद्वारे निर्माण केलेलं लाईटचं जाळं, वायरचं जाळं आता आपण पाहत आहोत मित्रांनो. हा नाला बीड रेल्वे स्टेशन पासून हा नाला आलेला आहे आणि या नाल्यामध्ये वायरिंग आहे. जिथपर्यंत हा नाला दिसत आहे तिथपर्यंत हे लाइटिंगचं जाळं निर्माण करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे हे जे काही खोके बसवलेत, पत्र्याचे खोके, स्टीलचे डब्बे, या डब्यामध्ये प्रत्येक डब्यामध्ये हे वायरिंगचं कनेक्शन दिलेलं आहे. असे अनेक डबे या रेल्वे स्टेशन रेल्वेच्या साईडनं, रुलाच्या साईडनं बसवण्यात आलेले आहेत. काहीचं काम सुरू आहे, काही डबे बसवण्यात आलेलं आहे. रेल्वेच्या लाईटची ही वायरिंगचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. हे क्लोजअपमध्ये पॉवर हाऊस दाखवत आहे.
एकंदरीत काय तर हे लायटिंगचं काम पाहता बीड लाईटवरची जी रेल्वे आहे ही रेल्वे धावण्यासाठी तीन चार महिन्याचा कालावधी लागू शकतो, अशा प्रकारची एक शक्यता सध्या तरी वाटत आहे. कारण अजून बीड ते परळी हे काम पूर्ण झालेलं नाही, ते फार मोठ्या प्रमाणावरती त्याचं काम पण बाकी आहे. त्याच्यामुळे तीन चार महिन्याचा कालावधी नक्कीच लागू शकतो. हा बीडच्या रेल्वे स्टेशनकडून येणारा नाला आणि त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारे वायरिंग अंथरलेले आहे. ही सर्व वायरिंग पाहता रेल्वेसाठी किती मोठ्या प्रमाणावरती लाईटची आवश्यकता असते याची आपण कल्पना करू शकता. संपूर्ण या वायरिंगचं जाळं निर्माण करण्यात आलेलं आहे. वायरिंगचे अनेक बंडल बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये आपल्याला आढळतात. म्हणजेच अजून भरपूर काम बाकी आहे. ही सर्व वायरिंगच आहे. पॉवर हाऊस वायरिंग प्रथम टप्प्यामध्ये याचं आपण चित्रीकरण पाहत आहोत. आणि या रेल्वे स्टेशनवरती ह्या छोटासा पॉवर हाऊस पोलवरती बसवण्यात आलेला आहे. डी पी, लहान डी पी बसवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे या लाल लाल पाईपमधून या वायरिंगचं जाळं निर्माण करण्यात आलेलं आहे मित्रांनो.
पॉवर हाऊस पाहितला आपण, वायरिंग पाहितली. चला आता जाऊया रेल्वे स्टेशनकडे. हा रेल्वे स्टेशनचा परिसर आणि या चार ते आठ दिवसामध्ये झालेल्या धुवाधार पावसाने या रेल्वे स्टेशनच्या या परिसराला अनेक ठिकाणी अशा प्रकारे बाधा निर्माण झालेल्या आपण पाहू शकता. अनेक ठिकाणं माती वाहून आलेल्या आपण पाहू शकता. आणि ही ग्रिल ग्रिल देखील आकर्षक डिझाईननं रंगवलेली आहे. तशाच प्रकारे जी वायरिंग होती, गटारामध्ये अंथरलेली वायरिंग होती रेल्वेसाठी, त्याच्यावरती झाकण्यासाठी ही सिमेंटचे नाले, पन्हाळी, सिमेंटची पन्हाळी या ठिकाणी या ट्रकमध्ये आणलेली आपण पाहितलेली आहे आताच. हे बीड रेल्वे स्टेशनचं दृश्य, मनमोहक दृश्य. हे झाडांची लागवड करायची आहे, परंतु ज्यावेळेस या बीडच्या रेल्वेचं काम पूर्णत्वास येईल त्यावेळेस हा जो परिसर रिकामा होईल, त्यावेळेस या रिकाम्या परिसरामध्ये जो सध्या दिसत आहे परिसर, हे वायरिंगचे बंडल्स ठेवलेले आहेत, पाईप्स ठेवलेले आहेत आणि हा परिसर रिकामा झाल्याच्या नंतर या ठिकाणी या वृक्षांची लागवड होणार आहे. आणि या रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये वायरिंगचं जाळं आपण पाहत आहोत. आणि हा ह्या ज्या पायऱ्या आहेत, शिडी बनवण्यात आलेल्या आहे. पायऱ्या खालतून वरी जाण्यासाठी ही शिडी बनवण्यात आलेली आहे. तिचं काम अगदी प्रगतीपथावरती आहे. अजून पूर्ण झालेलं नाही, परंतु लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे.
या बीड रेल्वेच्या परिसरामध्ये अनेक लोक या बीड रेल्वेच्या कामाची पाहणी करण्यासाठी येता जाताना आपल्याला दिसत आहेत. आणि हा जो एक छोटासा रस्ता दिसत आहे आपल्याला, हा तात्पुरता रस्ता तयार करण्यात आलेला आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये हा रस्ता बंद होईल किंवा चालू होईल हे माहीत नाही सध्या तरी. आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी रेल्वे थांबते त्या रेल्वे ट्रॅकच्या जवळ आणि या ठिकाणी रेल्वे स्टेशनच्या तिकीट घराकडे जाण्यासाठी हा शिडीचा रस्ता निर्माण करण्यात आलेला आहे. त्याच प्रकारे हा बाहेरचा जो रॅम्प रोड आहे, या रॅम्प रोडमधून देखील एक शिडीचा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. हा रॅम्प रोडवरचा शिडीचा रस्ता. या बीडच्या रेल्वे स्टेशनमध्ये अपंग व्यक्ती आली, वृद्ध व्यक्ती आली, तरुण व्यक्ती आली, कुठल्याही प्रकारची व्यक्ती आली तरी त्या व्यक्तीला रेल्वेकडे जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून अनेक प्रकारे मार्ग निर्माण करण्यात आलेले आहेत. तसेच ही ग्रिल सुंदर अशी ग्रिल रंगवण्यात आलेली आहे आणि या ग्रिलच्या साईडला झाडा झुडपांची लागवड केलेली आहे. ऊन ऊन पाऊस वारा याच्यापासून माणसाला संरक्षण देण्यासाठी या वृक्षांची लागवड करण्यात आलेली आहे. हे आपण वृक्ष पाहू शकता मित्रांनो. तत्पूर्वी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आम्ही आपल्या कमेंटची वाट पाहत आहोत मित्रांनो. आपली कमेंट आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करते, म्हणून कमेंट करायला नक्कीच विसरू नका. तसेच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे ही सुंदर ग्रिल आणि या ग्रिलवरची डिझाईन देखील आकर्षक अशी बनवण्यात आलेली आहे.
आता वेळ झालेली आहे मित्रांनो आणि हा रेल्वे ट्रॅक किती रेल्वे या बीडच्या रेल्वे स्टेशनवरती थांबू शकतात हे आपण या ट्रॅकवरून पाहू शकता. तीन रेल्वे ट्रॅक सध्या तरी या बीडच्या रेल्वे स्टेशनवरती आहेत. काहीच काम झालेलं आहे, काहीच काम चालू आहे अजून. याचं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. चला तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे व्हिडिओमध्ये येथेच थांबण्याची. सर्वांना पुनश्च एकदा आवाहन करतो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आपल्या कमेंटची आम्ही वाट पाहत आहोत मित्रांनो. आपली कमेंट आम्हाला प्रोत्साहन देते आणि नवीन व्हिडिओ बनवण्यास मदत करते. तेव्हा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुन्हा. नमस्कार, गुड.